बातमी आहे शिवसेनेच्या आमदाराच्या दादागिरीची. साखर कारखान्याच्या सर्वसाधारण सभेत प्रश्न विचारला म्हणून आमदार संदीपान भुमरे यांनी एका शेतकऱ्याला मारहाण केल्याचा आरोप होतोय. औरंगाबाद इथे संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याच्या सर्वसाधारण सभेदरम्यान हा प्रकार घडलाय. या संपूर्ण प्रकाराची दृश्य ही कॅमेऱ्यात कैद आहेत. या दृश्यांमध्ये आमदार संदीपान भुमरे आणि त्यांचे समर्थक शेतकऱ्याला मारहाण आणि अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करताना दिसतात. संदीपान भुमरे हे विधानसभेत पैठण मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. हा प्रकार घडलेला आहे औरंगाबादमध्ये, जिथे शिवसेनेचे आमदार संदीपान भुमरे यांनी एका शेतकऱ्याला मारहाण केली आहे. संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याच्या सर्वसाधारण सभेदरम्यान या शेतकऱ्यांना प्रश्न विचारला म्हणून आमदार साहेबांनी या शेतकऱ्याला मारहाण केली आणि अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केल्याचा आरोप होतोय.